वसई पश्चिमेच्या अंबाडी परिसरातील शंभर फुटी रस्ता आणि त्यालगतच्या भागात अतिक्रमणांचा विळखा वाढत चालला आहे. गॅरेज, दुरुस्तीची दुकाने, वाहन विक्री केंद्रे आणि बेकायदेशीरपणे उभी केली जाणारी वाहने यामुळे येथील रस्त्यांची स्थिती अत्यंत बिकट बनली आहे. अंबाडी रोड हा सन सिटीसह इतर भागांना जोडणारा मुख्य आणि वाहतुकीने गजबजलेला रस्ता आहे. पण आता या रस्त्यावर वाहन विक्रेते आणि गॅरेजवाल्यांनी पसरवलेली अतिक्रमणे स्पष्टपणे दिसून येत आहेत. दोन लेनचा रस्ता सध्या केवळ एक लेनपर्यंत आटला असून नागरिकांना ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. त्यातच काही वाहन चालक दुभाजकाला लागूनच आपली वाहने उभी करत आहेत, ज्यामुळे वाहतूक कोंडीचे प्रमाण आणखी वाढताना दिसतंय. या सर्व प्रकाराकडे महापालिका आणि वाहतूक विभागाने दुर्लक्ष केल्याने दिवसेंदिवस परिस्थिती गंभीर होत चालली आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की महापालिकेने तातडीने अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे करावेत, अन्यथा वाहतुकीचा प्रश्न अधिकच चिघळेल. याशिवाय या परिसरात महापालिकेकडून कोणतेही वाहनतळ, पार्किंग झोन उपलब्ध नसल्यामुळे नागरिकांना आपली वाहने रस्त्याच्या कडेला उभी करावी लागतात. अशा वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई केली जाते, ज्यामुळे सामान्य नागरिकांना आर्थिक तोटा सहन करावा लागतो. म्हणूनच नागरिकांची ठाम मागणी आहे की पालिकेने या परिसरात पे अँड पार्क सुविधा सुरू करावी आणि रस्त्यावरील सर्व अतिक्रमण तातडीने हटवून रस्ता मोकळा करावा. असे झाल्यास वाहतूक कोंडी कमी होईल आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळेल. The police news bureau, Vasai.